उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना कायदा कळत नाही असा हल्लाबोल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. कायदेशीर बाबींचा विचार करूनच अध्यक्षांनी अपात्रता निकाल दिला आहे आणि त्यामुळे ठाकरेंना जे शब्द वापरायचे ते वापरावेत असा सल्लाही फडणवीसांनी दिलाय. तर कायदेशीर बाबींचा विचार करूनच अध्यक्षांनी निकाल दिल्याची प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे आणि उद्धव ठाकरेंना आणि संजय राऊतांना कायदा कळत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे, असा हल्लाबोल देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. तर कायदेशीर बाबींचा विचार करूनच हा निकाल घेतलाय, ठाकरेंना जे शब्द वापरायचे ते वापरावेत असा सल्ला फडणवीसांनी दिलाय.
निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे, डळमळीत आहे आणि हा पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे. माझं कायद्याचं ज्ञान तेवढं काही मोठं नाही आहे. मला तर असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाचा त्यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल अवमान याचिका दाखल करता येते का हे आम्ही बघणार आहोत, पण मला नाही वाटत अवमान याचिका दाखल करता येत असेल आणि म्हणूनच ते जे काही त्यांना एक प्रोटेक्शन असतं त्याचा त्यांनी आज गैरफायदा घेतलेला आहे.
पहिल्यांदा तर यांना कायदा कळत नाही. आता त्यांनी एकमेकाला चोर म्हणावं, डाकू म्हणावं, काही म्हणावं, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना जे शब्द वापरायचे ते त्यांनी वापरावे. एक गोष्ट निश्चितपणे आहे की त्यांची निराशा यातनं झळकते. त्यांना त्या ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे की आता आपली दुकानदारी संपलेली आहे आणि म्हणून ते अशा प्रकारचे शब्द त्या ठिकाणी वापरतात. मुळातच माननीय अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे तो पूर्ण कायदेशीर बाबींचा विचार करून आणि विस्तृत निकाल दिलेला आहे. ते जरूर द्यावं, प्रत्येकाला अधिकार आहे. ते देखील आव्हान देणार आहेत. शिंदे साहेब म्हणाले आम्ही देखील विचार करता आव्हान देणार, सगळ्यांनी द्यावं.